साहेब, आम्ही अंगणवाडी सेविका पाटणमधून छत्तीस जणी कोरोना महाकारीचं महामारीचं काम करत आहोत. लॉकडाऊन झाल्यापासून सतरा मार्च पासून ऑक्टोबर आज अखेर आम्ही महामारीचं काम करत आहे कोविडचं. परंतु शासनाकडून आदेश आलेला आहे आम्हाला की मानधन हे तुम्हाला एक हजार दर मंथली देऊ म्हणून. पण आम्ही प्रशासनाकडे भरपूर वेळा प्रयत्न केला आम्हाला मानधन मिळावे म्हणून, कोणीही दखल आमची घेतलेली नाही. म्हणून आम्ही प्रहारच्या वतीनं शुभमजी उबाळे अध्यक्ष यांच्याकडे आणि आमचे हे सी ओ साहेब यांना त्यांच्यातर्फे निवेदन देऊन आमचे सात महिन्याचे मानधन थकीत असलेले सेविका मदतनीसांचे द्यावे ही विनंती आम्ही करतो. आणि आमच्या निवेदनाचा जाणीवपूर्वक विचार करावा आणि प्रहारच्या वतीनं आम्ही सर्व अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या वतीने आम्ही तुमचे खूप खूप आभारी राहो आणि अशीच तुमची सदिच्छा आमच्या पाठीशी राहावी.
नमस्कार. आज आम्ही पाटण नगरपंचायत सी ओ साहेबांकडे एक निवेदन दिलेलं आहे. अ, निवेदनाचा विषय आहे, आज तुम्ही बघू शकता की अंगणवाडी सेविका आणि अ, ज्या मदतनीस आहेत यांनी सात महिने अ, जीवाचं रान करून अ, पाटणचं सेवेचं राष्ट्रीय कर्तव्य त्यांनी बजावलेलं आहे आणि ह्या राष्ट्रीय कर्तव्याचं त्यांना कुठलंही अ, त्यांना म- पाटण नगरपंचायतीकडनं सहकार्य नाही. याचा अर्थ असा आहे की त्यांना एक एक हजार रुपये महिन्याला मानधन द्यायचं असं ठरवलं होतं, पण कुठल्याही पद्धतीनं आज अखेर त्यांना एकही रुपयाचं मानधन मिळालेलं नाही. आजची परिस्थिती अशी आहे की अंगणवाडी सेविका ज्या आहेत यांच्यामध्ये एक यांची महिला सुद्धा अशी आहे की आज त्यांना पॅरालिसिसचा झटका आलेला आहे आणि ते आता सध्याला बेड रेस्टवरती आहेत. तर कुठलीही सुविधा त्यांना आज अखेर शासनाकडनं मिळालेली नाही. कृपया शासनाला माझी एक विनंती आहे की या अंगणवाडी सेविका मदतनीस आहेत, जीवाचं रान करतायत, रात्रंदिवस पळतायत, लोकांसाठी त्यांचं राष्ट्रीय कर्तव्य करतायत, तर शासनानं त्यांना अ, विमा त्यांच्या नावाचा त्यांना दिला पाहिजे, तो त्यांचा अधिकार आहे, त्यांना सुरक्षा मिळाली पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे कुटुंब चालवण्यासाठी त्यांचा जो महिन्याचा भत्ता आहे तो त्यांना मिळणं गरजेचं आहे. आज अखेर एक हजार रुपये प्रमाणे त्यांचे आजच्यापर्यंत सहा हजार रुपये अ, ना- पाटण नगरपंचायत देणं आहे. जर हे दहा दिवसामध्ये प्रत्येक नग आमच्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना जर एक हजार प्रमाणे सहा हजार रुपये आणि हा सातवा महिना आहे, जर त्यांचं मानधन ह्या महिन्या ह्या दहा दिवसामध्ये जर दिलं नाही तर आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करू असं.